हे गोरगरिबाचं सरकार आहे. याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव केला जात नाही सरकारच्या माध्यमातून. शासकीय लेवलची कामं म्हणा, काय असेल ते ऑनलाईनची कामं म्हणा, सरकारी चांगल्या पद्धतीने गोरगरिबापर्यंत पोहोचवत आहे. सध्या शेतकऱ्यांची धोरणं म्हटले तरी बऱ्यापैकी चांगले सरकारचे पॅकेज आहेत, पण ते बऱ्यापैकी लाभ घेत आहेत बी शेतकरी आणि एक अंशतः हे चांगलं आहे. आमच्या गावातली ग्रामसडक योजना आहे त्या आणि मंदिर विकासाची कामं वगैरे भरपूर झाली आहेत आणि शासनाने बराचसा निधी आम्हाला आमच्या गावाला पुरवलेला आहे. सध्या महिलांचे म्हटलं तर ही लाडकी योजना ही फार फेमस झालेली आहे आमच्या गावामध्ये. त्याच्यामुळं ह्या माध्यमातून महिलांना बराच लाभ भेटत आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे आमच्या गावामधून. तर रस्ते वगैरे एकदम एक नंबर काम आहे सध्या. गावात पाण्याचे वगैरे एकदम एक नंबर सोय आहे. माझ्या तर मताने हे सरकार राहावं, कारण चांगलं सरकार, जे चांगलं सरकार काम करतं आहे त्यांनाच लोकांनी निवडून द्यावं, ही माझी निरपेक्ष भावना आहे. महायुती सरकार, महायुती सरकार म्हणजे भाजप आणि आपले इतर पक्षांना सोबत घेऊन चाललंय ते हे महायुती सरकार. हे एक नंबर सरकार आहे सध्या. गोरगरिबाच्या कल्याणासाठी हे सरकार चांगलं आहे.